श्री नरेंद्र गोडसे आणि जयवंत गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकत्रित आलो आणि तेव्हापासून आम्ही एकोणीस जण या ग्रुपला अटॅच आहोत. ते आज तागायत सगळेजण त्या पद्धतीनं प्रकार आहे. डॉक्टर प्रवीण चव्हाण आहेत, जे आता ते डायरेक्टर आहेत. डॉक्टर हनुमंत मासाळ आहेत. डॉक्टरांच्यामध्ये कोळेकर डॉक्टर आहेत, जे आमचे कोळेकर डॉक्टर जाखणगावमध्ये असतात, परंतु एक फोन केला की सर्वात प्रथम इथं हजर असतात आणि सर्वात हिरिरीनं काम करतात. डॉक्टर खाडे आहेत, गोविंद भंडारे आहेत, सचिन गोडसे आहेत, संतोष शहा आहेत. आणि शेवटचा वर्ग एक आहे अजून आमच्याकडे नोकरदार, त्यामध्ये सुद्धा निवास कदम आणि जयवंत गोडसेही आहेत. आणि एक अनोखा एक वेगळाच एक आहे गट करावा लागलाय आम्हाला, आणि तो गट म्हणजे आमचे निवेदक, गायक आणि वकील हे अनिल गोडसे. तेव्हा तरी तेव्हापासून तर साधारण सुरुवातीला आम्ही बॅडमिंटन खेळणे हा आमचा उद्देश होता. त्यावेळी अशी जागृती वाटत होती की आपल्याला की आपण काहीतरी स्वतःसाठी म्हणून करायला सुरुवात केलेली ती सुरुवात होती.
ह्या जगामध्ये सर्वांना एकदाच यायचं आणि एकदाच जायचं आहे. आल्यापासून जाईपर्यंत ज्यांची आपल्याला गरज लागते ते वैद्यकशास्त्र, शरीरशास्त्र, शरीराची जोपासना करणं, शरीराचं संगोपन करणं, हा जो विषय आहे हा सर्व धन्वंतरीच्या आधिपत्याखाली होतो. आणि त्या सर्व ग्रुपनी आमच्या ज्योतिषशास्त्रासारख्या विषयाला.
यांच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी आयोजित करत असलेल्या मैत्री रन या स्पर्धेच्या टी शर्ट अनावरण प्रसंगी या कामासाठी आमची निवड करताय, त्यातच आम्ही खरं धन्यता मानतो. कारण या वडूज नगरीमध्ये जे वेगवेगळे चांगले प्रयोग घडत असतात, त्या चांगल्या प्रयोगाचं चांगलं लोकांना तुम्ही साक्षीदार करून घेता, याचं खरोखर मनोमन आनंद आहे. जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण जास्त काळ टिकू शकतो. या धकाधकीच्या जीवनामध्ये चांगलं खाणं तर आता मिळतच नाही, पण चांगला व्यायाम करून आपलं शरीर प्रकृती व्यवस्थित ठेवण्यासाठी जो प्रयत्न करताय त्या प्रयत्नाच्या पाठीमागं उभं राहणं, त्याच्यासाठी जी लागेल ती मदत करण्याची आमची इथून पुढेही कायम तयारी राहील अशी मी आपणास ग्वाही देतो.
पत्रकार मंडळी आणि समोर उपस्थित सगळे, आज मैत्री रनचा जो टी शर्ट अनावरण सोहळा आहे त्यासाठी डॉक्टरांचा सकाळी फोन आला की बाबा असा एक वेगळा कार्यक्रम आज आम्ही अरेंज करतोय. पिढी पडवत नाही, पण अशा पद्धतीचे कार्यक्रम आता जुन्या काळातलं सांगायचं झालं तर.
त्यांना thank you. आता या ठिकाणी खरं गायडन्स करायचं म्हटलं तर तसं बघायला तर आपण सगळे फिटनेस क्षेत्रातलेच लोक असतो. बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांचे ध्येय वगैरे ह्या गोष्टी आपल्याला माहीत असतात की आपण एक आरोग्यदायी विचाराने या ठिकाणी एकत्र आलो असतो. तर त्यामुळे खरं तर आपल्या लोकांना फार गाईड करण्यापेक्षा काय असेल, मी नेहमी सांगतो की काहीतरी शेअरिंग किंवा काय आपले छोटे मोठे अनुभव याच गोष्टी आपण <clears throat> बोलण्यासारखे याच्यामध्ये खरं तर असतात. तर निश्चितपणे मला आता याच्यामध्ये एक सांगावं असं वाटतं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे रन आयोजित करतो, काम किंवा मैत्री जोडण्याचं काम आपण एक प्रकारे करतोय. तर अशाच प्रकारे आपण आपली जसं म्हणतो ना की हेल्थसाठी येतो, तसे आपले रिलेशनसुद्धा हेल्दी राहिले पाहिजेत, मैत्रीपूर्ण राहिले पाहिजेत. आणि ज्यावेळी आपण आरोग्याची व्याख्या करतो त्यावेळी आपण म्हणतो ना की आपलं शरीर निरोगी पाहिजे, मन निरोगी पाहिजे, किंवा आपल्या बाकीचे एकमेकाशी रिलेशन्स म्हणजे आपण सामाजिक दृष्ट्यासुद्धा एकमेकाशी कशा पद्धतीने आपण राहतो की ज्याला आपण मैत्री म्हणतो, की असं आपल्या रनचं नावच आहे मैत्री रन. तर ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळी एकत्रित विचार केला जाईल त्यावेळी खऱ्या अर्थाने आपलं आरोग्य लाभतं आणि त्या आरोग्यासाठीच आपण सगळेजण नेहमी प्रयत्न करत असतो.
विषयी आपल्याला बऱ्यापैकी माहिती नसते. या प्रेरणामधून त्यांनी जे आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे, हा आदर्श सर्व समाजासाठी, आपण सर्व मंडळीसाठी एक वस्तुपाठ व्हावा.
की याच्यामध्ये मी जरी डॉक्टर असलो किंवा हे डॉक्टर असले तर ते त्यांच्या कन्सल्टिंगमध्ये फक्त डॉक्टर, हे एकत्रित आल्यानंतर म्हणून मग मग डॉक्टर म्हणून आमची ओळख अजिबात नसते. इतकी हे आमची घट्ट मैत्री आहे आणि त्याच्यावरून आम्ही हे मैत्री रन ठेवलेलं आहे. त्यातलं हे दुसरं मैदान आहे. तर मी तुम्हाला आता ओळख करून देतो. आत्ता जे जस्ट बोलले ते डॉक्टर दयानंद घाडगे, स्वतः त्यांचं अतिशय बिझी प्रॅक्टिस.
डायबिटिक हिस्ट्री होती, ओव्हरवेट त्यामध्ये होतो. आज उद्या पळायला लागलो, पण पळता पळता थोडंसं आयर्नमॅन पण केली, त्यानंतर कॉम्प्रेड्स एक दोन वेळा केली. हा प्रवास चालूच आहे. तर मी तुमच्यासारखा साधारण माणूस आहे, म्हणजे असं विशेष काही फार मोठं ट्रेनिंग घेतलं असं काही नाही आहे. तर हे प्रत्येकाला शक्य आहे, फक्त कन्सिस्टन्सी ठेवणं आणि माइंड पॉवर जी मनाची ताकद आहे ती मोठी ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या मला आतापर्यंत जे आत्ता अनुभवातून मला सांगावं असं वाटतं की माइंड पॉवर तुमची स्ट्रॉंग कुठल्याही गोष्टी एक रेस्ट घेतो हेही महत्त्वाचं आहे. किंवा एखादी मला मॅरेथॉन थोडंसं अवघड वाटते की माझी बॉडी चालेल का नाही, पण त्या ठिकाणी रेस्ट घेणं किंवा एखादी स्किप करणं हे पण महत्त्वाचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये बॉडी वेट ट्रेनिंग किंवा जर जे आता स्ट्रेंथ ट्रेनिंग करतात त्यामध्ये खूप हेवी वेट आपल्याला रनिंग करणाऱ्या लोकांना गरजेचं नाही आहे. लो वेटचे जास्त रिपिटेशन आणि जेवढे स्लो आपण करू तेवढं तुम्हाला फायदेशीर.
फोटो घेतला. अतिशय दिमाखात शानदार टी शर्टचं अनावरण होत आहे. यानंतर रॅपर काढून किरण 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 फोटो घेऊया मैत्रिणी. परत एकदा जोरदार टाळ्या. मैत्री ग्रुपचे सचिव किरण लंगडे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. मैत्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आयोजित मैत्री रन मॅरेथॉन एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी स्पर्धकांना स्वतंत्र ओळख मिळावी म्हणून मैत्री कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीने टी शर्ट भेट देण्यात येणार आहे. आज सर्व मान्यवरांच्या आणि नागरिकांच्या उपस्थितीत याच टी शर्टचा अनावरण सोहळा पार पडला.